श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. वसे हृदयी देवतो कोण कैसा, फुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे राहत. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. वसे हृदयी देवतो कोण कैसा, आपल्या अंतरी प्रत्यक्ष कोण आहे, आपल्या देहाला चालवणारा कोण आहे. वसे हृदयी देवतो कोण कैसा, आपल्याला प्रश्न पडलेला आहे. मनुष्याच्या हृदयात जो देव आहे तो नक्की कोण आहे, तो कसा आहे. बघा, प्रश्न पडलेले आहेत, त्याची उत्तरं सुद्धा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाला प्रत्यक्ष चालवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे साक्षात दिलेला आहे ना, चमत्कारिक नाही. ज्याचप्रमाणे घड्याळ असतं, घड्याळामध्ये सर्व नंबर अंक दिसत असतात, छोटा काटा मोठा काटा सुद्धा दिसत असतो, सेकंद काटा पण दिसत असतो. परंतु जर त्यामध्ये सेल टाकला असेल तरच तो चालेल. पण ज्या बघा प्रत्यक्षपणे तो आतमध्ये असणारा मशीन असते ती आपल्याला दिसते का? नाहीये, बरोबर की नाही? फॅन चालू केलं, बटन चालू केलं की फॅन फिरताना दिसतो, परंतु बघा प्रत्यक्षपणे आतून जो वीज पुरवठा होतो तो आपल्याला दिसतो का? नाहीये. मग त्याचप्रमाणे आपल्या अंतरी असणारा भगवंत आपल्याकडून कार्य करून घेत आहे, परंतु आपल्याला दिसत नाही. देणे ईश्वराचे. वसे हृदयी देवतो कोण कैसा, तो कोण आहे, कसा आहे. फुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, साधकाला प्रश्न पडलेलेच आहेत. कोणते प्रश्न आहे? देहे टाकिता देव कोठे राहतो.
मनुष्य जेव्हा देहत्याग करतो ना, तेव्हा तो देव कोठे राहतो आणि नंतर कोठे जन्म घेतो? उत्तमाचा भाग दिलेला आहे. परिमागुता ठाव कोठे पाहतो. आपल्या शरीरामध्ये, आपल्या हृदयामध्ये त्याचं वास्तव्य. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण कार्य करत आहोत, परंतु ज्यावेळी आपण विसावा घेतो, विश्रांती घेतो, झोप घेतो, त्यावेळी सुद्धा तो त्याचं कार्य चालूच ठेवतो. त्याचं कार्य अखंड चालू आहे, परंतु अखंडामध्ये आपणच खंड पाडतो, आपणच त्याला विसरतो. ज्याप्रमाणे आपण एखादा मोबाईल असेल किंवा एखादा घड्याळ असेल, त्याचा आपण अलाराम लावतो, बरोबर की नाही? गजर लावतो का? कारण मला लवकर जायचं आहे. आपण पाचचा अलाराम लावतो, चारचा अलाराम लावतो, का? मला लवकर ट्रेन मिळाली पाहिजे. परंतु आपल्याला पाच वाजता उठायच्या अगोदरच, बघा, पाच वाजायच्या अगोदर पाच मिनिटं दहा मिनिटं अगोदरच आपण उठलेलो असतो. कोण उठवणार आहे? उठल्यानंतर ज्या अंथरुणावर आपण झोपलेलो आहोत, बरोबर की नाही, त्या अंथरुणाला आपल्याला नमस्कार करताच यायला हवा. आपल्याला जो दि-, दिसणारा दिवस आहे, प्रभाते मनी रामचिंतित जावा, बरोबर की नाही, सुंदर सुरुवात, नमस्कार करता यायला हवा. मग ज्याप्रमाणे आपल्या अंतरी असणारा जो भगवंत आहे त्याची आपल्याला जाणीव होत नाही, म्हणून समर्थांनी भाग दिलेला आहे. मनुष्य जेव्हा देहत्याग करतो ना, तेव्हा तो देव कुठे राहतो? ज्याप्रमाणे आपल्याला जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे. आपण अमरपट्टा लावून आलेलो आहोत का? नाहीये, आपण रिटर्न तिकीट काढून आलेलो आहोत. परंतु आपल्या रिटर्न तिकीट केव्हा ते आपल्याला माहीत नाही. मग आपल्या शरीराची सोय, आपल्या शरीराची देखभाल कोण करत आहे? तर प्रत्यक्षपणे भगवंत.
परंतु मनुष्य बघा, ज्याप्रमाणे शिल्लक पाप आणि पुण्य, पुण्य जस जसं संपत जातं त्याचप्रमाणे आपली घटिका भरलेली असते. आपण एक एक दिवस मृत्यूच्या जवळ जात चाललेलो आहोत, बरोबर की नाही? म्हणजेच मनुष्य जेव्हा देहत्याग करतो, जेव्हा मनुष्याची शेवटची घटिका भरली जाते, त्यावेळी आपल्या अंतरी असणारा भगवंत हा कुठे जातो? जोपर्यंत आपला बघा देह ज्याप्रमाणे जर पाहायला गेलो भगवंत प्रत्यक्ष आपल्या अंतरी आहे, तोपर्यंत आपला देह उत्तम प्रकारे चालत आहे, उत्तम प्रकारे बोलत आहे, इतरांशी संवाद साधत आहे, अनेक प्रकारचे कार्य करत आहेत. परंतु ज्याप्रमाणे आपल्या हृदयातील भगवंत ज्यावेळी आपली साथ सोडून निघून जातो ना, कारण आपली पुण्याई तेवढीच असते, आपली शिल्लक तेवढीच असते, शिलकीचा भाग आहे. ज्याप्रमाणे आपण बँकेमध्ये एफ डी करतो, पैसे जमा करून ठेवतो, त्या पैशावर जेवढं व्याज आहे तेवढाच मिळतो ना. जर आपण कमी ठेवला तर आपल्याला कमी मिळेल, जास्त ठेवला तर जास्त मिळेल. म्हणून आपली जेवढी शिल्लक आहे तेवढाच आपल्याला काय होणार आहे, जन्म आहे. जन्म बघा, आणि प्रत्यक्षपणे आपली शिल्लक संपली की ज्याप्रमाणे आपला शेवटचा दिवस आहे तो दिवस उत्तमतेने कसा जाईल. मी देवाचा आणि देव माझा, बरोबर की नाही? शेवटच्या श्वासापर्यंत आपण त्याच्याशी, आपण बघा प्रत्यक्षपणे त्याच्या चरणाशी समर्पित असलंच पाहिजे. मग देव कुठे राहतो आणि नंतर कुठे जन्म घेतो? आपल्याला जन्म सहजासहजी मिळालेला नाहीये. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याला नमस्कारच आहे, बरोबर की नाही? कारण अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा आथुडे अनुभवासी. अनंत जन्मीचं पुण्य सहजासहजी मिळालेलं आयुष्य नाहीये.
म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे? आपल्या मनासाठीच ना. आपण थोडंसं ऐकतो आणि सोडून देतो, परंतु प्रत्येक शब्दाचा अर्थ अर्थ जर आपण पाहिला ना, प्रत्येक शब्दाच्या अर्थातून आपल्याला नवा आयुष्य जगता येईल. म्हणून समर्थांनी श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. वसे हृदयी देवतो कोण कैसा. मनाला विचार, आपल्या अंतरी असणाऱ्या भगवंताला आपण खरंच त्या देहाचं ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडून कार्य करून घेत आहे, त्या देवाचं आपल्याकडून स्मरण होत आहे का? फुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. जय जय रघुवीर समर्थ.